माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही. ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. बाळासाहेब एक रिमोट कंट्रोल आहे, आहेच, जाहीर आहे. पण जेवढ्या माझ्या रिमोट कंट्रोल बद्दल एक तुम्ही चोंबड्यासारखी चौकशी करता, तेवढी हायकमांड बद्दल का करत नाही? काँग्रेसचा हायकमांड आणि माझा रिमोट कंट्रोल, कारण का इलेक्ट्रॉनिक सिस्टीम आलेली आहे. त्या मागासवर्गीयांना म्हणजे काँग्रेस सारख्या लोकांना काय करणार? आम्ही पुढे चाललेलो आहोत. शिवसेना नसते तर या मुंबईमध्ये मागमोसही लागला नसता, मराठी माणूस कुठच्या कुठे फेकला गेला असता. या तरुणांमध्ये जर देशाभिमान जर भिनवायचा नसेल तर मग कशामध्ये भिनवायचा? म्युन्सिपाल्टीच्या नळात? शपथ घ्यायची ती ही घ्या की जसे ते एकवटले तसेच आम्ही सुद्धा एकवटल्याशिवाय राहणार नाही. तर आणि तरच या या लांड्यांना तुम्ही टक्कर मारू शकाल, नाही तर मुंबईच काय, महाराष्ट्र गिळतील, देश गिळतील. दिल के तुकडे हजार हुए, काही यहाँ गिरा काही वहां गिरा, असं काय मग उचलायचे कोणी कोणा सिनेमा सिने कलाकारांचे. आणि तिकडे साले नागडा डान्स सगळा तो. ऐ क्या क्या बोलती तो आती क्या खंडाला. अरे काय त्याला खंडाला काय भड्या जातोस काय कारगिलला? पण भगव्याखाली किती छान दिसता तुम्ही. तुमच्या डोक्यावरती भगवा झेंडाच पाहिजे, दुसरा झेंडा शोभून दिसायचा नाही. तुम्ही आम्हाला शिकू नका. रामदास आठवले आणि त्यांचे धंदेच नव्हे. अरे आत्ता आज जन्म झाला, गोधडीवरती मुतताना तुम्हाला मी पाहिलेलं आहे. तुम्ही कशाला मला शिकवताय? मी त्यांना विचारलं की नामांतराच्या बाबतीत मात्र कठीण आहे म्हटलं. आणि मग त्यांनी मला उत्तर द्यायचं, नामांतराच्या बाबतीत तुमच्या आणि मग मला तुम्ही तुम्ही जाणता विचार आणि काय बोलत मग बापाची म्हटलं काही कळत नाही. पण दांडियावरती बंधन, ह्याच्यावरती बंधन, आणि मुसलमानांची नमाजासाठी भर रस्त्यावरती जेव्हा ढुंगणं वर जातात त्याच्यावरती तुम्हाला लात घालता येत नाही. दंगल बाळासाहेबांच्या भाषणामुळे झाली, दंगल बाळासाहेबांच्या अग्रलेखामुळे झाली, सगळा माझ्याचमुळे झालं, त्यांना पोरं झाली माझ्यामुळे झाली. अहो तिच्या हातामध्ये जर उद्या भाज्यांचे भाव गेले ना, फटकन एखादा कागद बदलला आणि भाज्यांचे भाव गेले, बाई वाचायला लागेल आपलं भाषण आहे म्हणून. भेंडी बारा रुपये किलो, टामटो. तर हे तरी त्या बाईला माहिती आहे का? इतिहास माहिती आहे का? हिंदुस्थान बंद करण्याची ताकद फक्त शिवसेनेमध्येच आहे आणि आम्ही ते दाखवून दिलो. गांडूची अवलाद म्हणून कधीही जगू नका, मेलात तरी चालेल. काश्मीरला अन्याय झाला असताना मी रिमोट कंट्रोलने तो बदलून टाकलेला आहे. शंकरराव चव्हाणला जमलं नाही ना नरसिंह रावाला ते जमलं नाही.
मुंबई आपली आहे आपली, आणि इकडे आवाजही आपलाच हवा.
अरे मराठी हा सन्मान आहे. वाय मराठी विचारणाऱ्याची वाय झेड करा. असल्या लोकांची महाराष्ट्रात राहायची लायकी नाही. मराठीला वाय विचारणाऱ्याला त्याची माय आणि बाप आठवलाच पाहिजे. एकजुटीने राहा. जाती आणि वाद गाढून मराठी माणसांची भक्कम एकजूट उभारा, तरच तुम्ही टिकाल आणि महाराष्ट्र टिकेल. उगाच आपलं रडत रडत हक्कांच्या गोष्टी करणार असाल तर काहीही मिळणार नाही. आपल्या हक्कांसाठी लढा, अन्याय करू नका आणि सहनही करू नका. आणि गरज लागली तर द्याच बाळकडू. जय हिंद.